अगदी सोप्यात सोपी कुठली भाजी असेल तर पनीर मसाला सब्जी, चविष्ट, सोपी, झटपट तयार होणारी. नमस्कार, होममेड रेसिपीजमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या रेसिपीमध्ये छान चवदार साधी सोपी पनीर मसाला भाजीची रेसिपी बघूया. पनीर मसालासाठी लागणारे सर्व साहित्य डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहे. पनीर स्वच्छ धुतल्यानंतर त्याचे क्यूब्स, चौकोनी तुकडे करून घ्यायचे. नंतर कांदे, टमाटे, लसूण, आले कापून रेडी ठेवायचे. गॅसवर कढई किंवा पॅनमध्ये थोडे तेल टाकून तेल गरम झाल्यानंतर सर्व पनीर तेलात हलके गुलाबीसर होईपर्यंत शॅलो फ्राय करून घ्यायचे व एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. नंतर त्याच पॅनमध्ये थोडेसे तेल टाकून दालचिनी, वेलदोडे, कांदा गुलाबीसर परतून घ्यायचा. नंतर 1 टीस्पून तेलामध्ये टमाटे मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचे. परतून घेतलेले कांदे टमाटे थोडा वेळ थंड होऊ द्यायचे. परतल्यामुळे टमाटे मऊ आणि छान लागतात. मिक्सर जारमध्ये लसूण, कांदे, टमाटे, वेलदोडे, दालचिनी ग्राइंड करून त्यात कपभर पाणी टाकून मऊ पेस्ट करून घ्यायची. आता फोडणी करता कढईत 2 मोठे चमचे तेल टाकून तेल गरम झाल्यानंतर जिरे, मोठी इलायची, 2 तेजपान टाकून परतायचे व बाकीचे सर्व मसाले टाकून लो फ्लेमवर खमंग फोडणी करत परतायचे. चांगल्या फोडणीवर भाजीची चव अवलंबून असते. नंतर त्यात ग्राइंड केलेले कांदे टमाटे पेस्ट टाकून 3-4 मिनिटे परतायचे. कंटिन्यू फिरवत राहायचे. गॅस लो फ्लेमवर ठेवून त्यात मीठ आणि थोडेसे पाणी टाकून व झाकण ठेवून ग्रेव्ही 2-3 मिनिट उकळू द्यायची. करपायला नको म्हणून अधूनमधून फिरवत राहायचे. आता तयार ग्रेव्हीमध्ये पनीर टाकून सर्व मिक्स करायचे. पनीर ऑलरेडी परतलेले असल्याने शिजवायची गरज नसते. लगेच त्यात कसुरी मेथी थोडीशी हातावर मॅश करून टाकायची. शेवटून थोडे लोणी टाकायचे. नसले लोणी तरी हरकत नाही, भाजी छानच लागते. कशी झाली भाजीची टेस्ट?
खूप छान, मस्त.
ही भाजी चपाती, पुरी, भाताबरोबर खूप छान लागते. पनीरमध्ये कॅल्शियम, प्रोटीन्स असतात. हेल्दी खा, आनंदी रहा. रेसिपी आवडल्यास लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.